कल्याणचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभव असलेल्या दुर्गाडी किल्ल्याच्या डागडुजीच्या कामाला आजपासून सुरुवात झाली आहे. या दुर्गाडी किल्ल्याच्या बुरुजाची काल पडझड झाली असून भिवंडी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार सुरेश बाळ्या म्हात्रे यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह दुर्गाडी किल्ल्याची पाहणी केली. त्यावेळी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांशी उपस्थितीत ठाणे जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून संपर्क साधला असता ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी आजपासून ते डागडुजीचे काम सुरू करण्याचे निर्देश दिले. दुर्गाडी किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळील बुरुज भाग काल ढासळला. विशेष म्हणजे पीडब्ल्यूडी कडून काही वर्षापूर्वीच या बुरुजाचे काम करण्यात आले होते. हा बुरुज ढासळल्याची माहिती मिळताच पीडब्ल्यूडी अधिकारी, केडीएमसी अधिकारी आदींच्या उपस्थितीत भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी आधी दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गाडी देवीचे दर्शन घेत नंतर या ढासळलेल्या बुरुजाची पाहणी केली. त्यावेळी अधिकाऱ्यांकडून दुर्गाडी किल्ल्याच्या डागडुजीबाबत संपूर्ण माहिती जाणून घेतल्यानंतर ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि लाखो भाविकांचे हे श्रद्धास्थान असलेल्या दुर्गाडी किल्ल्याच्या तातडीने डागडुजीचे महत्त्व त्यांना पटवून दिले.
तर तुम्ही ते उद्यापासून काम चालू करा आणि माझा विश्वास आहे ते काम उद्यापासून चालू होईल आणि आमचे म्हात्रे साहेब त्याच्यावर उद्यापासून नक्कीच लक्ष ठेवतील आणि लवकरात लवकर ते काम करून घेतील.
त्यावरून ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी उपस्थितीत पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना फोनवरून लगेच किल्ल्याच्या डागडुजी सुरू करण्याचे आदेश दिल्याचे दिसून आले. त्यामुळे किल्ल्याच्या डागडुजीचा मार्ग आता मोकळा झाल्याचे सुरेश म्हात्रे यांनी स्पष्ट केले.